दोन हजार तीस पर्यंत पुण्यातील घरांची किंमत किती वाढेल? आज घेतलेलं घर फ्युचरमध्ये स्टेटस सिम्बॉल असणार आहे. पण प्रश्न हा आहे, तुम्ही ते आज घेणार की उद्या महाग झाल्यावर पश्चाताप करणार? दोन हजार तीस पर्यंत पुण्यात घरांचे दर किती वाढतील हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा आकडा ऐकून तुम्हाला धक्काच बसेल, कारण आज घेतलेलं पन्नास लाखांचं घर उद्या कोटींमध्ये जाईल. मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल, रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणारे नेहमी जिंकतात. पण पुण्यातील वाढ बघता हे आकडे कल्पनेच्या पलीकडे जात आहेत. I T parks, metro आणि रिंग रोड यांसारखे मोठे प्रोजेक्ट्स शहरांच्या वाढीला वेग देत आहेत. मागणी वाढते आणि जागा कमी होत चालली, याचा अर्थ रेट्स फक्त वाढतच जाणार. आता तुम्ही विचाराल की दोन हजार पंचवीस मध्ये घर घेतलं तर दोन हजार तीस पर्यंत किती फायदा होईल? तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की काही प्राईम लोकेशन्समध्ये रेट्स पन्नास ते सत्तर टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजे आज घेतलेलं घर भविष्यात तुमच्या प्रॉपर्टीचा मजबूत आधार ठरेल. त्यामुळे वेळ वाया घालवू नका. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर एलिट एकर्सच्या एक्सपर्ट आणि अनुभवी टीमकडून आजच फ्री कन्सल्टेशन घ्या. अशाच माहितीपूर्ण टिप्ससाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.